नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी आणि मोटर कॅबवाल्यांनी तर जरूर जरूर पूर्ण ऐका आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत राहा, म्हणजे तुम्हाला कायदा समजेल आणि त्याच्यातून तुम्हाला माहिती मिळेल तिथं काय चाललंय ते. आता हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो आता निर्माण झालेला आहे तो म्हणजे ओला कोला. हे ओला कोला उबेर वगैरे हे जे ऑनलाईन कमिशन एजंट आहेत त्याचा महाराष्ट्राला काय फायदा आहे का? काही सुद्धा नाही. हे लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्र शासनाला काय फायदा आहे का? काय नाही, उलट हे लुटारू आहेत. आता ह्यांच्या ज्या हेड ऑफिस आहेत, कार्यालय आहेत, त्यातलं कुणाचंही महाराष्ट्रात नाही. हे पैसे कमवतात महाराष्ट्रातून. ह्याच्यापासनं हे कुठलाही कर भरत नाहीत. म्हणजे महाराष्ट्राला ह्यांच्यापासून काय GST वगैरे काय मिळतो का? बिलकुल मिळत नाही. ते त्या राज्यात भरणार. आता तिथं बी भरतात का नाही कुणास ठाऊक, हे बेकायदेशीर सगळं चालू आहे. शासनानं अशा ऑनलाईनची ॲप तात्काळ बंद करावी आणि महाराष्ट्रातून कमिशन हे लुटारू लोक कमवत आहेत त्यांची ॲप महाराष्ट्रासाठी बंद करावीत आणि तात्काळ बंद करावीत. महाराष्ट्रासाठी काय ह्या माफियांचा महाराष्ट्राला फायदा नाही. वाहतूक व्यवस्थेचं त्यांनी वाटोळं केलेलं आहे. पर्यटक परवान्याचे नियम महाराष्ट्रात सर्व वाहनांना, म्हणजे देशात सर्व वाहनांना परवाने दिलेले असतात, घ्यावे लागतात. ट्रकला परवाना असतो, लक्झरीला परवाना असतो, तुमच्या स्कूल बसला परवाना असतो, रिक्षाला असतो, टॅक्सीला असतो आणि त्याचे नियम आहेत. तसे पर्यटक परवान्याचे सुद्धा नियम आहेत, हेही कोणी विसरू नका. आणि ह्या माफियानं, कमिशन एजंटनं नियमबाह्य पर्यटक परवान्याच्या गाड्या जोडून कमिशन कमवतो. तर प्रथम त्याची तात्काळ महाराष्ट्रात त्याची ॲप बंद करा की त्याला कुठलंही कुणालाही बुकिंग करता आलं नाही. जर त्याचं मुख्य कार्यालय त्यानं जर महाराष्ट्रात ठेवलं, महाराष्ट्रात कुठेही ठेवून द्या, सांगलीला ठेवून द्या, कोल्हापूरला ठेवून द्या, नागपूरला ठेवून द्या, नाही मुंबईत ठेवून द्या, त्याला कुठे जागा स्वस्तात मिळेल तिथनं कंट्रोल रूम जर तर ठेवली तरच त्या ॲप चालू करा. शासनानं बिनधास्त, जर महाराष्ट्राला ह्या माफियांच्यापासून काही फायदा नाही, जे हे ऑनलाईन चालवतात, महाराष्ट्राला GST मिळत नाही, कुठलं काही कर मिळत नाही. एवढं ज्यावेळीला न्यायालयाचा एक निकाल झाला त्यावेळी त्यांनी लायसन मागण्यासाठी खाली 5-5 लाख रुपये भरलेले आहेत, एवढंच आहे. आणि पर्यटक परवान्याच्या गाड्या जोडल्या, पर्यटक परवान्याचे नियम आहेत, रिक्षा टॅक्सी परवान्याचे सुद्धा नियम असतात, धंदा कुठल्या एरियात करायचा, लक्झरीला सुद्धा नियम असतात, स्कूल बसला सुद्धा नियम असतात, प्रत्येकाला नियम असतात आणि त्या चाकोरीत राहूनच हा व्यवसाय करायचा असतो. आता जो संप झालेला आहे, उलट पक्षी हा चांगला संप झालेला आहे. मी ह्या मताचा आहे की याच्यामुळं चांगला कायदाच बनेल आणि पर्यटक परवान्यावाल्याला बी कळेल आपण व्यवसायच करू शकत नाही. पर्यटनासाठी परवाने दिलेले असतात ते, आणि त्याचं भाडं पर्यटक आणखीन तो वाहन मालक ठरवू शकतो. तो त्याला 20 रुपये किलोमीटर देईल, 10 रुपये किलोमीटर देईल, तो अगदी देशात कुठेही पर्यटनासाठी पॅसेंजर घेऊन जाऊ शकतो. शिवाय त्या चालकाला प्रवासी वाहतुकीचा बिल्ला लागतो, हे त्यालाही कळेल ना. बेकायदेशीरपणे चाललेला हा व्यवसायाला रोख लागणं गरजेचं आहे. शासन ज्यांना मीटर बसवून व्यवसाय करण्यासाठी परवानगी म्हणजे रिक्षा, टॅक्सी वगैरे हे दिलेले आहेत, त्यांना शासन भाडं ठरवतं. बाकी ओला कोला काय भाडं ठरवायचा प्रश्नच येत नाही. तो कमिशन एजंट आहे, ज्याने ॲप तयार केलंय, तो गुगल सर्च करून देतो टाकून, कमिशन खातो. पण महाराष्ट्राला त्याचा काय फायदा आहे का? वाहतूक व्यवस्थेची त्यांनी वाट लावलेली आहे. ताबडतोब ही ॲपच महाराष्ट्रासाठी लॉक करा, महाराष्ट्र शासनानं केलीच पाहिजे. जर ह्याचा शासनाची एक गैरव्यवस्था तो निर्माण करतोय, बेकायदेशीर निर्माण करतोय, तर त्याची महाराष्ट्रासाठी तात्काळ ॲप बंद करा आणि लवकरात लवकर समिती नेमा आणि सर्वसाधारणपणे लोकांना नियम द्या.
अरे, तेरे पास पैसे हैं क्या? 4,000 रुपये तक के? तो अभी लाली उठेगी तो करवा देंगे यार, लाली फोन नहीं उठा रही है। हाँ, क्या कह रही? अरे, 4,000 रुपये चाहिए। लाली के पास तो है, तो रखे हो तो करवा दो उससे, तो लाली उठेगी तो करवा दूंगा।
धन्यवाद. much vale mokashi यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
फोन ही नहीं उठा रही दो बार तीन।